नमस्कार, MASHAL NEWS NETWORK या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता, शालेय अभ्यासक्रमामध्ये हिंदी भाषा जी आहे ती सक्तीची करण्यात यावी यासाठी शासनाने जो काही घाट घातलेला आहे, या घाट या संदर्भामध्ये महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेने पालघरमध्ये आंदोलन छेडलेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हिंदी भाषेचा निषेध करत आहे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
आपण पाहत असाल, हिंदी भाषिक अ, अ, हिंदी भाषा असं लिहिलेलं एक अ, फलक, हिंदी भाषा सक्ती असं लिहिलेले हे जे काही पॅम्पलेट्स आहेत ते जाळण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो, पालघरमधील मनसे कार्यकर्त्यांनी अ, हे जे आंदोलन आहे हे छेडलेलं आहे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे. महाराष्ट्रात फक्त मराठीच चालणार, मराठीच चालणार. महाराष्ट्रात फक्त नाही चालणार, नाही चालणार. हिंदी भाषा सक्ती नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय हिंदू जननायक, मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तन मन धन से, तन मन धन से. छत्रपती संभाजी महाराज की. त्यासाठी निषेध करत आहे, काय म्हणाला?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आम्ही सर्व पालघर तालुक्यामधले सर्व पदाधिकारी या इथे निषेध करण्यासाठी जमलेले आहेत. जी पहिली ते पाचवी पर्यंत जी भाषा हिंदी भाषेची सक्ती केलेली आहे त्यासाठी त्या निदर्शनासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत. आणि आज आम्ही इथे हिंदी भाषा चालणार नाही याचा निषेध केलेला आहे आणि इथे पत्र जाळून निषेध केलेला आहे. खरं तर आपण बघू शकता की संपूर्ण महाराष्ट्र एवढे नेते आहेत, पण एकही नेता बोलायला तयार नाही की ही सक्ती कशासाठी केलेली आहे. फक्त एकच नेता ह्या महाराष्ट्रामध्ये आहे, ते आहेत सन्माननीय राजसाहेब ठाकरे. त्यांनी हा आवाज उठवलेला आहे, फक्त ही सक्ती आमच्या इथे चालणार नाही म्हणून आज आम्ही हे संपूर्ण पालघर तालुक्यातले मुख्य पदाधिकारी आज इथे जमलेले आहोत. ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही ह्या पुढेही करणार आहोत. पण आज आपण बघताय की आज जी पहिली ते पाचवी पर्यंत जी सक्ती के-, केली जाते, आज आपण इतर राज्यामध्ये बघतोय की ही सक्ती कुठेच नाहीये, पण फक्त महाराष्ट्रामध्ये ही सक्ती लादली जाते. त्यासाठी हा निषेध आम्ही या इथे करतोय.
छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे आणि छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा आपल्या महाराष्ट्रात येतात, आपल्या मराठी भाषेला जेव्हा अभिजात भाषेचा दर्जा देतात, परंतु आपले सन्माननीय मुख्यमंत्री आपल्याकडे शाळांमध्ये पहिली ते दहावी पर्यंत मराठी हिंदी भाषेची सक्ती, म्हणजे पहिलीपासून हिंदी भाषा शिकवा याचा आग्रह धरतात. या त्यांच्या आग्रहाचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना जाहीर निषेध करते. खरं तर महाराष्ट्रामध्ये याच्या आधी मराठीसाठी बरीच भरपूर आंदोलनं झालेली आहेत आणि याच्यापुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलनं करत राहील. महाराष्ट्रात ज्याला राहायचं असेल त्यांनी राहावं, परंतु प्रत्येक इकडच्या लोकांना, बाहेरचे जरी आले असतील आणि इकडचे लोक जर असतील, त्यांना आमची आग्रहाची विनंती आहे की मराठी भाषेला हा मान दिलाच पाहिजे, सन्मान हा दिलाच पाहिजे. आणि मराठी भाषेला जर मान सन्मान दिला गेला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यापुढे शांत बसणार नाही. आणि संपूर्ण शासनाला आम्ही आग्रहाची विनंती करतो या या आमच्या आंदोलनात की पहिली ते दहावी जी सक्ती आपण हिंदीची करत आहात ही सक्ती ताबडतोब बंद करावी आणि ही या सक्तीचा जो काय आपण जी आर वगैरे काढला असेल तो रद्द करावा. ही आजच्या दिवशी आंदोलनात आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मागणी करतोय.
सेनेचा सन्मान से सन्मान से महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आपण पाहिलं असेल मनसेने जे आंदोलन जे आहे छेडलेलं आहे आणि मनसेने पालघरच्या ज्या कार्यकर्ते आहेत, पालघरच्या कार्यकर्त्यांनी मनसेने जी काही भूमिका आहे मराठी भाषा आणि हिंदी भाषा हा जो काही वाद आहे आणि हिंदी जी आहे ती सक्तीची न व्हावी यासाठी या कार्यकर्त्यांनी इथे हे आंदोलन छेडलेलं आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.